बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात काम करतो, राहायला पूर्णेला असतो. माझं नाव तुषार लक्ष्मण गायकवाड, राहायला भीमनगर पूर्णा. मी आपल्या गावामध्ये या घटनेच्या संदर्भामध्ये आलो. काल परवा आपल्या गावामध्ये एक घटना घडली. आता जे मनोजला काही एका व्यक्तीनं मारहाण केली आणि आमच्या शेतामध्ये तुझ्या शेळ्या का चारतो म्हणून बेदम मारण्याचं इथं काम झालेलं आहे आणि त्याला धीर देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. मी पंधरा ते वीस किलोमीटर दुरून येऊन इथं जर एखाद्या व्यक्तीला धीर देत असेल तर मग आपण गावामध्ये राहून काय करता? आपण सर्वांना देखील त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, कारण आपल्या समाजावर अनेक काळापासून अन्याय होत आलेला आहे आणि हे अन्याय कधी थांबेल हे आपल्याला माहिती नाही. म्हणून या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी आपल्यापर्यंत इथं पोहोचलेलो आहे. तिघा जणांना मारहाण झाली, दोघा जणांच्या घरचे म्हणले गुन्हा दाखल नाही करायचा, कदाचित त्यांचा काही पर्सनल इश्यू असू शकतो, पण मनोजनं त्या व्यक्तीवरती ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याला न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या सर्वांना एकत्र येण्याची काळाची गरज आहे. आज त्या व्यक्तीचा तो बळी ठरलेला आहे, कदाचित भविष्यामध्ये आपले लेकरं देखील त्या व्यक्तीचे बळी ठरू शकतात. आज त्याच्यावर अन्याय झाला, उद्या आपल्यावर देखील अन्याय होऊ शकतो. त्यामुळं आपण सर्वांना एकत्र राहणं काळाची गरज आहे. आज आपल्या गावाची परिस्थिती पाहिली, बुद्ध विहाराच्या बाहेर लाईट नाही आणि आपण बुद्धाचे धम्माचे तत्वाचं पालन करणारे बौद्ध आहोत आणि आपल्या बुद्ध विहाराच्या बाहेरच लाईट नाही, म्हणजे आपल्या बुद्धाचे विचार किती या ठिकाणी पेरले जातात हे याच्यातून दिसून येईल. माझी या गावकऱ्यांना विनंती आहे, आपल्यामध्ये जे काही गटबाज्या आहे त्या गटबाज्या आपण आता दूर केल्या पाहिजे आणि समाजाचा एक घटक म्हणून आपण या ठिकाणी समोर आलो पाहिजे. आज मनोजवर जे त्याच्यावर जे मारहाणीचं प्रकरण घडलं त्याच्या निषेधासाठी, त्याच्या सांत्वनपर भेटीसाठी मी या गावामध्ये आलो. मला ज्यावेळेस सिद्धार्थनी फोन केला की भाऊ त्या ठिकाणी गुन्हा दाखल करून घेत नाही आणि आपण या ठिकाणच्या पी आयला बोललं पाहिजे, कारण आपल्या तरुणावर ज्यावेळेस मारहाण होतं त्या त्यावेळेस त्या ठिकाणी प्रस्थापित पोलीस प्रशासन या ठिकाणच्या काही जातीवादी लोकांच्या पाठीशी उभं आहे.
मला सिद्धार्थचा फोन आला, त्या फोनच्या नंतर मी पी आयला देखील फोन केला, त्याच्यानंतर मनोजशी देखील संपर्क साधला आणि त्या ठिकाणी ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे आपण त्या ठिकाणी गुन्हा दाखल करून घेतला.
हॅलो, अर्धा घंटा आलो रे, अर्धा घंटा जरा कॉल करा थांबलो.
हा विषय इथपर्यंतच राहिलेला नाही.
कॉल बोला रे, मॅटर झालं जरा थांबलो.
आज जरी ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल झाला असेल तर परंतु त्याला न्यायालयीन प्रक्रियेमध्ये त्याला आपल्याला त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे.
अरे बुल्याच्या बाला यायलो की अर्धा घंटा थांब. अरे तुषार भाऊ गाडी ना, कॉल बोला मॅटर मी आलो.
मला त्याच्या व्यथा कळतात, परंतु आपल्याला त्याच्या व्यथा का कळत नाही?
कॉल बोला.
म्हणून आपण सर्वांना, सर्व गावकऱ्यांना मनोजच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि आपण त्याच्या त्याच्यावर झालेले मारहाण ज्या व्यक्तीनं केली त्या व्यक्तीवर कठोर शासन करण्यासाठी आपण सर्वांना पुढे आलं पाहिजे.
यायलो यायलो थांब.
यासाठी मी गावामध्ये आलेलो. मला मी अजिबात तुमचं या ठिकाणी मनोरंजन करण्यासाठी आलेलो नाही. मी माझ्या समाजातील तरुणावर जे झालेला कांड आहे त्याच्या निषेधार्थ मी या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. म्हणून तुला माझा या ठिकाणी शब्द आहे, तुझ्यावर रात्री बेरात्री कधीही हल्ला झाला तर फक्त पहिला कॉल मला कर. जे व्यक्ती आहे त्या व्यक्तीला धडा शिकवण्याचे काम मी करत. मी केवळ बोलत नाही तर आपल्या सर्कलमधल्या बऱ्याचशा गावं मला चांगल्या परिचित आहे. बऱ्याचशा गावाला भेटी दिल्या, बऱ्याचशा गावामध्ये प्रकरणं हाताळले, बरेचसे माजोरी लोक घरात बसवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करत असताना एक गोष्टीची जबाबदारी घेतली पाहिजे की आपल्या गावामध्ये ज्या ज्या गटबाज्या चालल्या त्या गटबाज्या आपल्या.